नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sandeep Jadhav Patil banana house tissue culture मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. त्यासोबत असे काही शेतकरी आणि अशा काही शेतकऱ्यांच्या बागा तुमच्यापर्यंत दाखवत असतो. तुम्हालाही तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील बाग बघायची असेल तर त्यापुढं फक्त तुमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव टाकून त्यापुढं बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपे एवढं जरी सर्च केलं तरी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी घर बसल्या बघता येतील. आजची ही जी बाग, ही शेतकरी जे आहेत ते जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील हिवरखेडा या गावातील शेतकरी आहेत. शेतकरी आहेत प्रतीक विनोद चौधरी आणि गेल्या साडेआठ महिन्यापूर्वी इथं बनाना हाऊस टिश्यू कल्चरची रोपं लागवड झाली होती. तिथपासूनचा त्यांचा काय अनुभव आहे ह्या आठ साडेआठ महिन्यामध्ये? येणाऱ्या दीड एक महिन्यात हार्वेस्टिंग चालू होईल. दीड एक महिन्यात हार्वेस्टिंग चालू होईल. दहा महिन्यातली ही कटिंग होणारी बाग आहे जळगाव जिल्ह्यातली. तर या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. प्रतीक, तुमचं पूर्ण नाव आणि थोडासा पत्ता आणि थोडी कौटुंबिक माहिती सांगाल काय?
पूर्ण नाम प्रतीक विनोद चौधरी, राहणार हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हां, बरं, थोडंसं सावलीत या. नाही नाही, इकडे सावलीत या. हां, एकूण सगळं क्षेत्र किती आहे?
पावणे तीन एकर.
नाही नाही, सगळं तुमच्याकडे क्षेत्र किती आहे?
पंचवीस एकर शेती.
पंचवीस.
हां.
त्यामध्ये आज कुठली कुठली पिकं आहेत? आत्ता चालूला कुठली कुठली पिकं आहेत?
केळी, तूर, टरबूज, कपाशी.
हम्म हम्म केळी, तूर, टरबूज, कपाशी, म्हणजे सगळे नगदी पिकं आहेत.
कपाशी. हां.
आणि पाण्याची काय सोय आहे इथं एवढ्या पंचवीस एकराला?
हां.
सगळं पाणी आहे का कोरडवाहू काय?
नाही, सगळं पाणी आहे.
पाणी. बरं. आणि आत्ता टरबूज जे किती एकरमध्ये?
टरबूज तीन एकरमध्ये.
का केळी, पुरी ही ही पण धरून अजून काय असेल तिथं?
के के केळी दहा एक एकरमध्ये केळी.
दहा एक एकर आहे. म्हणजे कायम वडलं तुम्ही पहिल्यापासून केळीचं वर्षाची कंपल्सरी.
हां, तेवढं दहा पंधरा सोळा हजार लागवड राहते वर्षाची. हां, कंपल्सरी मार्च सप्टेंबर.
मग जवळजवळ आत्ता दहा एक एकरचं केळीचं क्षेत्र आहे. <clears throat> त्यापैकी आत्ता हे जे बनाना हाऊसचं केळीचं क्षेत्र आहे ते किती एकरावरती किती रोपं बसवलेले आपण?
पावणे तीन एकरामध्ये एक्केचाळीसशे रोप बसवलेले आहे, पाच बाय पाचच्या मारावर.
हम्म पाऊण, बरं, पाच बाय पाच अंतर आहे, पावणे ते पावणे तीन एकर.
तीन एकरामध्ये.
तर सुरुवातीला ह्या क्षेत्रात काय होत?
सुरुवातीला ते कपाशी लावली होती.
बरोबर. मग ते कपाशी गेल्यावर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगाल का?
कपाशी कपाशी केल्यानंतर नागरटी केली, नंतर रोटो केली आणि बेडवर आपण केळी लावली, बेडवर लावली.
हम्म. हम्म. बेडवर लागवड आणि त्यात काय शेणखताचा वापर?
नाही, शेणखत नाही, बेसळ डोस टाकले दोन.
बर, शेणखत नाही, रासायनिक खताचे दोन डोस झालेले आहे.
आणि फर्टिगेशन करता त्याच्याबरोबर हप्त्याला आठ दिवसाच्या आधी.
लिक्विड वॉटर सोडसाड.
हा, सोडता
हां, तर सोडसाड आहे जवळजवळ आठवड्याला, म्हणजे हप्त्याला हप्त्याला सोडसाड चालू आहे.
आठवडा.
दोन भेसळ डोस झालेले आहेत. आणि फवारणी काय झाली सध्या?
गडावर ॲग्रिसर्च एक्सटेंड
बर, नाही किती झाले फवारणी?
रोको दोन झाले.
दोन. अजून किती होतील समजा पुढे?
अजून एक दोन होते.
दोन, म्हणजे एक चार फवारण्या होतील.
चार.
चार फवारण्या आठवड्याला सोडसाड आणि एक दोन भेसळ डोस, एवढंच.
हां, एवढं शेणखत.
शेणखत नाही, काय नाही, काय नाही. तर हे सगळ्या ह्याच्यामध्ये एक जनरली मला सांगायचं आहे, रोपं, खतं, फवारण्या, औषधं किंवा बाकी काही इतर मजुरी विजुरी लागला असेल तर ह्या बागेला किती रुपयापर्यंतचा खर्च आला असेल?
हां, मग तीन लाख रुपयेपर्यंत.
तीन लाख रुपये. म्हणजे एकरी एक लाख रुपये, पावणे तीन एकर क्षेत्र आहे, तीन लाख म्हणजे एक लाख रुपये एकरीच्या आसपास खर्च आलेला आहे तुम्हाला.
हां हां.
तर आता शिका शूटिंग काढतोय म्हणून नाही, तुम्ही वैयक्तिक सांगा, एक साधारणतः एक्केचाळीसशे रोपामधून तुम्हाला किती उत्पादन अपेक्षित वाटतं बाबा, किती माल निघेल अंदाजे तुमच्या हिशोबाने?
ते भावानुसार आहे का कसं?
नाही नाही, वजनानुसार, म्हणजे वजनावर काय सांगायचं नाही. समजा वीसची रास धरली तर समजा एवढा एवढा माझा बाबा क्विंटलमध्ये सातशे आठशे हजार क्विंटल माल निघेल असं. सरासरी तुम्ही आता अठरा ते वीसची तरी रास सहज बसेल.
वीसची रास्त पडेल ना वीस.
मग वीसची जर रास पकडली आणि चार हजार पकडली तरी
चार हजार पडते समजा पाचशे.
म्हणजे हा समजा इकडे तिकडे गेले, समजा गेले समजा म्हणजे साडेतीन तरी भेटतायत,
बांध बंधारे सगळे सगळं. हा हा साडेतीन बॉक्समध्ये जाईल.
म्हणजे बॉक्सला जाणार आहे पूर्ण बॉक्स.
हां.
म्हणजे साडेतीन समजा साडेतीन हजार रोपं आणि साधारणतः एक एक चौदा
सत्तर टन.
हां सत्तर एक सातशे सातशे क्विंटलपर्यंत जास्त होईल त्याचा. साडे बघा ना तुम्ही आता पस्तीस म्हणलं तर पस्तीस कॅल्क्युलेट करा ना.
हा, साडेसात सातशे साडेसातशे क्विंटल माल.
बरोबर, एक साधारणतः साडेसातशे क्विंटलपर्यंतचा इथला ॲव्हरेज होईल. एक पैशातलं उदा उत्पन्न आपण सांगू, रेट मिळेल तो भाग वेगळा, पण अठरा सतरा आहे, पण एक सरासरी पंधरा रुपयाने जरी म्हटलं तर किती होतील?
वेगळा. हां, पंधरा.
हां, पंधरा रुपयाने म्हटलं तर साधारणतः जनरली हां अकरा ते बारा लाख रुपयापर्यंत होईल ना बाग
अकरा बारा लाख, अकरा बारा लाख.
हां जा.
आरामात. एक साधारणपणे अकरा ते बारा लाख रुपयापर्यंतचा होय हो पंकज, होईल ना?
काय?
म्हणजे अकरा ते बारा लाखाचं होईल का बाग?
जास्त होईल.
जास्त होईल रेट जर राहिले तर, कारण मागच्या वर्षी तीन हजार बागामध्ये आम्ही चार गाड्या काढल्या होत्या.
हो
मी तोच हिशोब धरला, चारच गाड्यांचा हिशोब धरला.
बरोबर, एवढेच एवढीच बाग होती ते.
हा, तो तीन हजार पूर्ण काटाला होता, पण हे झाडां झाड.
बर बर
हा, हे थोडंसं डाबच्या बाजूला
दहा प्लस दहा प्लस शंभर
हे आपण समजा पस
पस्तीसशे.
टक्के दहा प्लसच्या वरतीच आहे.
हा,
दहा लाखाच्या हां एक साधारणपण
हा. आजच्या याच्यानुसार पण पकडले ते.
आजच्या याच्यानुसार बी भावाच्या नुसार पकडले.
हां तरी म्हणजे दहा महिन्यात दहा लाख रुपयापर्यंत उत्पन्न इथलं यायला पाहिजे
कारण आज रोजी जामनेर तालुक्यात आठ राणी गाड्या चालू आहे. आज आपले बनाना हाऊसची आठ राणी गाडी चालू आहे पौर साहेब पौरला.
अठरा रुपयांनी. बर बर तर अशा पद्धतीनं आहे, एकदम चांगल्या पद्धतीचं दहा महिन्यात एक दहा लाख रुपयापर्यंत उत्पन्न प्रत्येक यांना हे इथं घेणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक विषय की फक्त काय आमच्या रोपामुळं नाही, निव्वळ फक्त रोपं आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. शेतकऱ्याचे कष्ट आहेत, त्यांनी वेळच्या वेळचं व्यवस्थापन आहे, मेहनत आहे तेवढी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी किंवा एकदम चांगलं खत पाण्याचं व्यवस्थापन जे शेतकरी करतात त्यांना एक चांगलं उत्पादन आणि पैशातला आर्थिक नफा म्हणू आपण त्याला, आणि शेतीला काय म्हणावं एक पाठबळ मिळते बाबा चांगल्या पद्धतीनं थोडंसं पैसे झाले, सगळं किती भारी आलं जोपर्यंत पैसे होत नाही तोपर्यंत ते काय कामाचं नाही. पैसे होणं तितकंच महत्त्वाचा विषय. आणि आज जवळजवळ बऱ्यापैकी बघतोय की जळगाव भागातल्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं पैसे हे व्हायच्या दृष्टीनं चांगली क्वालिटी चांगलं उत्पादन असेल तर कुठलीच अडचण येत नाही. क्वालिटी काढली तर ऑटोमॅटिक तुम्हाला दोन रुपये जास्त रेट
काल क्वालिटी पाहिजे तर ऑटोमॅटिक दोन पैसे शिवाय भेटता, व्यापारी येतात
हो, आणि काही रिजेक्शनचा विषय नाही.
मीच नाही.
अशा पद्धतीच हं.
म्हणजे मागच्या वर्षी मंदीत सुद्धा माल बाहेर जबरी म्हणजे पत्ती काटत होते त्यांना सेकंड खोके बोलवून काटला होता माल.
हम्म.
म्हणजे मंदी होती त्यावेळेस, तेराशे चौदाशेचं मार्केट होतं, पण त्यांना माल पसंत आल्यामुळे ते पत्ती न टाकता यांनी बॉक्समध्ये टाकून नेला होता माल.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही सांगितलं होतं मड्याची पत्ती काटू नका बा, ऊन पडतं तर.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. तर आहे क्वालिटीला दोन पैसे जास्त रेट हे ऑटोमॅटिकच मिळतोय. तर हे होते प्रतीक विनोद चौधरी, गाव हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथले शेतकरी. अशाच प्रकारच्या नवीन शेतकऱ्यासोबत नवीन केळीच्या बागेत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.